नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. महात्मा गांधींच्या सत्याग्रह आंदोलनाचा प्रभाव कर्मवीर अण्णांच्या मनावर पडलेला होता. आपणही स्वातंत्र्य लढ्यात सहभागी व्हावं, आपलं योगदान द्यावं अशी भावना त्यांच्या मनात उचंबळून येत होती. त्यांनी ही भावना लक्ष्मीबाईंना बोलून दाखवली. 60 मुलांचं वसतिगृह असताना या विद्यार्थ्यांना सोडून तुरुंगाची भाषा बोलणाऱ्या या नवऱ्याबद्दल लक्ष्मीबाईंच्या मनात काळजी दाटून आली. त्या म्हणाल्या, वसतिगृहातील या मुलांना सोडून तुम्हाला तुरुंगाची भाषा सुचत आहे, तुमच्या अनुपस्थितीत या मुलांना सांभाळणार कोण? हा प्रश्न विचारल्यानंतर त्या पुढं म्हणाल्या की या माणसाला 60 विद्यार्थ्यांना सांभाळणं अवघड जात होतं, म्हणूनच हा तुरुंगात गेला असं तुमच्याबद्दल उद्या लोक म्हणू शकतील. त्यामुळे स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी न होता भारताच्या सामाजिक क्रांतीसाठी शैक्षणिक प्रसाराचंच काम योग्य आहे या गोष्टीची जाणीव ठेवून आपण कार्यरत राहावं असं मला वाटतं, असं या रयत माऊलीनं कर्मवीर अण्णांना सांगितलेलं होतं. आणि म्हणूनच कदाचित कर्मवीर अण्णा स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झाले नाहीत. पण महात्मा गांधींच्या बद्दल मात्र त्यांच्या मनात अपार आस्था होती. रयत शिक्षण संस्थेत शिकलेल्या आणि विद्यार्थी संघटनेमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी 1 लाख रुपयांचा निधी भाऊरावांना देण्यासाठी थैली तयार केली आणि ती थैली महात्मा गांधींच्या हस्तेच दिली जावी असा त्यांचा मानस होता. पण महात्मा गांधींना त्यासाठी येणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी एक शुभेच्छा संदेश पाठवला आणि त्या संदेशात त्यांनी म्हटलं की विद्यार्थ्यांनी भाऊरावांसाठी 1 लाखाची थैली गोळा करणं म्हणजे भाऊरावांसाठी आणि त्याहीपेक्षा विद्यार्थ्यांसाठी ते जास्त भूषणावह आहे. भाऊरावांचं शैक्षणिक प्रसाराचं हे सेवा कार्य त्यांच्या लौकिकाचं खरं खुरं स्मारक आहे आणि म्हणूनच विधात्याने भाऊरावांना उदंड आयुष्य द्यावं असा संदेश त्यांनी आवर्जून पाठवलेला होता. कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये महात्मा गांधींबद्दल इतकी अपार आस्था आणि प्रेम होतं की महात्मा गांधींच्या नावानी 100 शाळा स्थापन केल्याशिवाय मी थांबणार नाही अशी प्रतिज्ञा त्यांनी केलेली होती. कर्मवीर अण्णांच्या अशा अनेक गोष्टी आपण जाणून घेणार आहातच पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.